आज ह्या ऊसाला 5 महिने कंप्लीट होत आहेत. तरी मित्रांनो बघा, उसामध्ये शेंगा लावलं होतं आपण, तर जिथं जिथं शेंगा लावलेत ना तिथं ऊस कमी प्रमाणात आलेला आहे, उंची वाढली नाही, काही नाही. तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक मिनटं दाखवतो. बघा हो काही ऊस किती छोट्या पद्धतीचा आलेला आहे. म्हणजे ऊसाला हानिकारक आहे असं मला म्हणायचं आहे. तर बघा इकडे हो का, इथे शेंगा नाहीत, पाहू शकता तुम्ही. थांबा, इकडं पुढे पण दाखवतो तुम्हाला. इथं कमीत कमी माझ्या माहितीने 5.5 ते 5 फूट उंचीचा ऊस आलेला आहे इथे, पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, तर माझं म्हणणं असं आहे की उसामध्ये शेंगा लावू नका, कारण की ऊस उंची वाढत नाही आणि तिथं ऊसच येत नाही बरोबर. हे बघा तुम्ही पाहू शकता, पूर्ण ऊसच गेलेला आहे. बघा मला कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता ना मित्र तुम्ही. काल रात्री पाऊस पडलेला आहे, थोडं थोडं ओलसर झालेलं आहे थोडं. 2 एकर ऊस आहे.